जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी मागील काही दिवसांपासून पुणे शहर गँगवारून सुरू झालेल्या खुणांच्या घटनांनी हादरला असताना दुसरीकडे वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक निकेतन निंबाळकर आणि हवालदार सचिन गायकवाड यांच्या कारभाराच्या आरोपाविरोधात पुण्यात धरणे आंदोलन सुरू आहे खोट्या गुन्ह्यात अडकवून लाच घेण्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून अधिकाऱ्यांच्या जंगम मालमत्तेची चौकशी आणि बडतफळ करून अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कायद्याखाली कारवाई करण्यासाठी आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे सविस्तर माहिती अशी की पीडित यांना दिनांक मे रोजी पोलीस निकेतन निंबाळकर यांनी अभिरुची पोलीस चौकीत बोलावून खोटी साक्षी देण्यासाठी अमानुष मारहाण केली सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपला डांबून ठेवले खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन एक लाख तीस हजार वसूल केले असा पीडित सुखदेव बिरप्पा कोडते यांनी आरोप केलाय त्यामुळे आता या प्रकरणी पुणे शहर पोलीस आयुक्त काय कारवाई करतात याकडे आंदोलनकर्त्यांचं लक्ष लागलं दायरी गावातला सर्वसामान्य नागरिक आहे माझा टँकर व्यवसाय आणि जमीन खरेदी व्यवहार करत असतो मी तो वेळोवेळी या निंबळकर हे आमच्या गावातले बिल्डर आहेत हेही व्यावसायिक आहेत हे, व्यावसा हे पी एस आय आमच्या चौकीचे ह्यांनी आमच्या व्यवहारामध्ये येऊन आधीमध्ये येऊन हा प्लॉट आम्हाला द्या व्यवसायासाठी तुम्ही इथं बाजूला व्हा इथं काही करू नका असं येऊन आम्हाला मध्ये धमकवायचं आणि ह्याच्या आधी आम्ही त्यांना काही प्लॉट दिलेत आजूबाजूला आमची इथं त्यांचे कंट्रक्शन चालू आहेत ते सुद्धा एका शेतकऱ्याची एका आम्हाला पावर मिळली होती की माझी जमीन ती मला शोधून द्या आणि काय असेल तो मोबदला मला योग्य द्या ती जमीन आम्ही काढल्यानंतर निंबळकर साहेबांनी आम्हाला ती जमीन मागितली होती आम्ही द्यायला तयार झालो पण ती सगळ्यांना खो खोटं ठरवून आम्हाला न कळत दुसऱ्याही जमिनीचं त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरून ती पण जमीन हस्तगत करायचं त्यांनी कर, के प्लॅन केला पण आम्ही त्यांना नकार दिला त्यामुळं त्यांनी आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये अटक केली आम्हाला तेरा तेरा, तेरा महिने जेलमध्ये दाखवलं त्याच्यानंतर माझे मला पूर्ण संपवायचं त्यांनी प्रयत्न केला माझे दोन पाण्याचे टँकरसुद्धा कुणाला तरी चोरी करायला लावले आणि महत्त्वाचं विशेष म्हणजे माझ्या मिसेसला पाच महिन्यापूर्वी मिसिंग केलं यांनी आणि मी तक्रार देऊनसुद्धा ते आत्तापर्यंत आढळून येत नाही आहे आणि त्याच्यानंतर मला तिथं मोबाईल घरात सापडल्यावरती पूर्ण सव्वाशे ते दीडशे मला चॅटिंग त्यामध्ये आढळून आले आणि तो तपास मी तीन महिन्यापासून साहेबांकडे दिला आहे त्याचा कुठलीच हे होत नाही आहे गावातले अकरा ते बारा जणांच्या मोबाईल नंबर सहीमध्ये चॅटिंग आहे आणि निंबाळकर साहेबांनीसुद्धा त्यावरती फोन केलेले मिस कॉल फोन उचललेले पूर्ण डिटेल्स माझ्याकडे आहेत पण त्यांच्या विरोधामध्ये कायच ते पुढं तपास करायला तयार नाही आहेत आपण या ठिकाणी आज कशासाठी बसला किती दिवस मी आजपासूनच बसले इथे हे भ्रष्ट अधिकारी आहेत निंबाळकर गायकवाड साहेब ह्यांना बडतर्प करून ह्यांना ह्यांनाही अटक झाली पाहिजे सरम चौकशी बसवली आहे सर यांनी या असेच शेतकऱ्यांना फसवून ज्या जमिनींची अजून तुकडाबंदी आहे अशा मनाने तुकडाबंदी करून इमारती बांधायचं वगैरे काम ह्यांनी चालवलेलं आहे तिथे तर आमची एकच मागणी आहे की ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला बडतर्प करून ह्याला अटक झाली पाहिजेचा तपास योग्य तो मिळाला पाहिजे मजदूर सेना संस्थापक अध्यक्ष आज आमचे ते शिरोळे आणि फोडते हे दोन आमच्या संघटनेचे सदस्य आहेत आज त्यांच्याबरोबर त्यांना गेल्या एक वर्षापासून हा त्रास हा कायद्याचा रक्षक जो आहे निंबाळकर हा त्यांना त्रास देतोय जाणीवपूर्वक त्यांचा मानसिक शारीरिक सं त्रास देऊन त्यांना सर्व त्यांना उद्ध्वस्त केलेला आहे आणि ते कुठल्या म्या मामल्या ह्यांनी आधी का कार्यकर्त्यांनी जवळजवळ सी पी साहेबांना तिथल्या झोनच्या डिसिपिनला सर्वांना निवेदन देऊ न गेल्या आठ महिन्यापासून त्याची चौकशी चालू असताना पण तो कार्यरत आहे आणि त्याला चौकशीपासून नि त्यांनी निलंबित केलं नाही आणि त्यानंतर आज आ चौकशीहून पूर्ण झाल्यानंतरही कोणतरी यांची चौकशीचा अहवाल आलेला थांबवते आणि हा अहवाल पब्लिश करावा ह्याच्यावर योग्य ती चौकशी व्हावी हो आणि आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा व ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी ही क्रांती मजदूर सेनेची रास्त मागणी असेल जय भीम जय महाराष्ट्र माझं नाव सुखदेव बिरप्पा कोडते दोन तारखेला मला फोन करून मला बोलवलं आहे माझ्यावर तिथं हान आबोरीची चौकी एक बोलवले गायकवाड साहेबांनी त्यांनी बोलवलं आणि मला म्हणले आतमध्ये ये चौकीच्या मी गेल्यानंतर मला चप्पल काढून डायरेक्ट खाली बसवले बसवल्यानंतर मला भोकार मारायला लागले ती कुठल्या गुन्हा नाही मायावर काय नाही तरी मला मारायला लागले ते मारता मारता दात बुक्या मला मला माझे केस उपटले माझे बाकी तिथं परत लिंबाळकर साहेब आले तिथनं परत त्यांनी पण मला मारलं मला दुसऱ्या कॅबिनमध्ये घेऊन गेले तिथं पण मला मारत होते मी काय केलं आहे मी काय नाही साहेब मला सांगा तर मला काहीच बोलत नव्हते विचारत नव्हते मला फक्त असंच म्हणले परत ते तिथनं झालं परत मला सनसिटी चौकीला नेले तिथं लॉकअपला ठेवलं लॉकअपला ठेवल्यानंतर मला र दुसऱ्या दिवशी अकरा वाजता आणि आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये पण माहिती मागवली की माझ्यावर कुठला गुन्हा होता तर माहितीच्या अधिकारामध्ये कुठला कुठंही त्या तारखेला माझ्यावर गुन्हा नव्हता कुठला मला कशामुळे आम्हाला माहितच नाही फक्त ते, ते एवढं म्हणायचे की त्याची एक वर्षाची मुलगी आहे ते मग ते कुठं नेली काय नेली बस तेवढीच विचारायला लागले पण त्या तारखेला त्यावेळेस कोणच नव्हते तिथं ते आम्हाला नुसतं अटक केले पण नंतर मला कळतय की माझ्यावर कुठला गुन्हा नाही काय नाही आणि मला मला त्यांनी हानमार केलं मोकर तिथं सतवलं माझ्या घर बोलवलं मागे स संध्या घरच्यांना म्हणजे संध्याकाळी बोलवलं त्यांना पण माहीत नव्हतं दिवसभर की मी कुठं आहे दिवसभर घरचे शोध होत होते मला अनुभव विचारत होत होते की मी कुठं आहे काय नंतर संध्याकाळच्या वेळी तर एखाद्या चौकीमधनं त्यांनी म्हणतात मायाकडे आल्यानंतर की तुझ्या घरच्यांचा नंबर दे मग ते माझ्या घरच्यांचा नंबर त्यांना दिला की त्यांनी फोन लावला तेव्हा कळालं की मी ह्या लॉकॉपमध्ये सनसिटी चौकीला आहे म्हणून मग मा त्याच्यानंतर ते आले माझ्याकडे माझ्याकडे आल्यानंतर माझ्या घरच्याकडनं क माझ्या घरच्याकडनं एक लाख रुपयाची मागणी केली पण माझ्या घरच्यांची परिस्थिती व्यवस्थित नाही काहून आम्ही धुवणे भांड्याच्या कामाला आणि मा मी मला स्वतःला पंधरा हजार पगारावर मी कामाला जातो पण आमची परिस्थिती नव्हती म्हणजे असे करून एक इकडून एक तिकडून मंगळसूत्र घाण ठेवून माझ्या वहिनीने ते घाण ठेवून त्यांनी आणले पंधरा हजार रुपये ते त्यांचे भेटले आणि पंचवीस हजार रुपये प पस्तीस हजार रुपये एकीकडनं घेतले त्यांनी अशी करून पन, पन्नास हजार रुपये त्यांनी जमा करून त्या साहेबांना दिले दिल्यानंतर त्यांनी मला संध्याकाळी अकरा वाजता मला सोडलं त्यांनी माझ्या घरच्यांच्या सोबत त्यानंतर अन्याय झाला बिनमोकर माझ्यावर काय दोष नव्हता माझा काय नव्हतं मोक भ्रष्ट प्रस्टार। पोलिस म्हणजे असे झाल्यात की मग कुणाला पण आणायचं कुणाला पण ठोकायचं हे असं नाही चालणार कधी सर नमस्ते, नमस्ते। संपादक वाघमारे बोलतोय हॅलो नमस्ते।, नमस्ते सर नमस्ते संपादक वाघमारे बोलतोय कुठल्या पक्षाचे पक्षाला नाही जनता न्यूज मधून बोलतोय टेलिव्हिजन मीडिया हा सर ते काहीतरी एक का आंदोलन सुरू आहे आपल्या विरोधात धरणे आंदोलन पोलीस उपनिरीक्षक श्री निकेतन निंबाळकर यांच्या अनेक गायकवाड काहीतरी आहेत काय प्रकार आहे नक्की बातमी लावायच्या आधी म्हटलं आपल्याला कॉल करावा ते मुंबईला कोपर याच्यामध्ये आरोपी ते दोघ जण okay. त्यांच्यासाठी आंदोलन चालू ते ओके okay. तर त्या गुन्ह्यामध्ये त्यांना मदत होवी आणि माझ्याकडे एक गुन्हा आहे त्याच्यामध्ये हे दोघं साक्षीदार आहेत ओके okay. तर सदर स्टेट कोर्टामध्ये आहे ओके okay. स्टेटमेंट यांच okay. आणि गेल्या मे महिन्यामध्ये झालेली ती गेल्या वर्षी ओके okay. कोपर खेळ कुठला गुन्हा दाखल आहे त्यांच्यावरती आहे गुन्हा दाखल आहे ओके त्याच्यामध्ये ना? ते आरोपी आहेत ते जमिनीचं काही प्रकरण सांगत आहेत त्यांची काही जमीन आहे तुम्हाला घ्यायची आहे असं काही जी काही संबंध नाहीये नाही ना सगळं बोगस आहे ओके मी तिथे चौकीला पण नाहीये नेमणुकीला ओके आणि माझं त्यांचा काही संबंध पण नाहीये नाही काय झालं संपादकांनी सांगितलं की एकदा बातमी लावायच्या आधी आपला कॉल घ्यावा चुकीचं चुकी ते म्हणजे काही सगळं चुकीचं त्यांनी दिलेलं आहे त्यांनी काय आव्हान तयार केलेलं आहे तुमचं चारशे पाणी आहेत काहीतरी आणि त्याच्यामध्ये पण काहीतरी हे आढळून आलं तुमच्या विरोधात नाही सरजी नाही चुकीच आहे ते सगळं ओके तुम्ही हे आरोप फेटाळता चुकीचं ते सगळं चुकीच्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे दोन्ही आरोपी आहेत ओके आणि त्यांना ते इकडं साक्षीदार आहेत माझ्या गुन्ह्यामध्ये सदर बाब न्याय प्रविष्ट आहे आता सध्या त्यांनी मारहाण पण केली म्हणे पोलीस स्टेशनला बोलवतात गुन्हे चुकीचं आहे ते सगळं ओके गेल्या वर्षीची घटना आहे ते मदत हवी म्हणून त्यांनी ते पुढचं त्यांची काही पत्नी आहे हा आणि त्या का पण काही आता कुठे ह्याच्यामध्ये आहे त्याही संशयामध्ये तुम्ही आहात असं त्यांचा आरोप आहे नाही चुकीचं आहे त्यांचं ते आता कसं आहे त्याच महिला त्यांची ते, ते, ते अगोदर मिसिंग होती त्याच्यानंतर तिने हजर होऊन स्टेटमेंट पण दिले तिच्या आईने आणि महिलेने की तिच्या मैत्रिणीकडे कडे गेली ती ऍडव्होकेट कोण आहे तिच्याकडे घरच्याला कंटाळून आणि आता गेली त्याचा शोध चालू आहे त्याचा काही तपास माझ्याकडे नाहीये ते म्हणतात हत्या झाली असं काहीतरी असं बोलतात आता ते मला काही माहिती नाहीये मिसिंग पण दाखल करून घेत नाहीये मिसिंग दाखल आहे ना आपल्याकडे पीएसआय सावंत साहेबांकडे तपास आहे त्याचा ओके सर यस यस आता वडगाव मध्ये आहे ना तुम्ही हा जी सर चार, चालेल थँक्यू छान माहिती दिली धन्यवाद जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी